हॅलो, नमस्कार मंडळी. पावसाळ्यामध्ये भजी खाण्याची मजा काही औरच असते ना? तर चला मग बनवूया बिना सोडा वापरता आणि झणझणीत आणि पौष्टिक अशी मुगाची भजी. एक नंबर चवीला लागतात, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार असतात. त्यासाठी बघा इथं 2 तास मुगाची डाळ भिजत घालून घेतली होती आणि 2 तासानंतर हिला आपण छान अशी बारीक एकदम बोटाला मऊ लागेल एवढी बारीक आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची. आणि त्यामध्ये आपण 2 मिरच्या बारीक तुकडे करून घातलेत आणि आल्याचा थोडासा तुकडा घातलाय. आणि बर्फ घालायला विसरू नका, म्हणजे बर्फामुळे एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली बनणार आहे. आता हे छान असं सगळं वाटण करून घेऊया. अगदी व्यवस्थित आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण एकदा मसाला एक बनवणार आहे, ज्याच्यामुळे भज्यांची टेस्ट आपल्या डबल होणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खाल्ल्यानंतर तर सगळेजण वाहवा करतील इतकी सुंदर आणि टेस्टी आपली रेसिपी असणार आहे आजची. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. या बॅटरमध्ये आता मस्त असा आपण एक मसाला बनवणार आहे. त्यामध्ये घालणार आहे थोडीशी काळी मिरी, थोडंसं जिरं आणि थोडीशी बडीशेप, म्हणजे अर्ध अर्ध चमचा हे घातलेलं आहे. चांगलं ना कुटून घेऊया याला, म्हणजे जाडं भरडं कुटायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. आणि हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं हिंग आणि ओवा हातावर क्रश करून घालायचं आहे. आणि मस्त असं बघा हे आपलं बॅटर आहे ना ते फेटून घ्यायचं आहे. आपण इथं अजिबात सोडा वापरणार नाही आहे, त्यामुळे हे बॅटर मस्त फेटल्यानंतर याच्यामध्ये ना एअर तयार होणार आहे आणि याच्यामुळे काय होणार, आपली भजी छान अशी फुलणार आहेत. अगदी थोडीशी हळद घातली आहे आणि हे बॅटर मी आता बघा असं मिक्स करून घेते आणि फेटून घेते. छान असं एकदम फेटलं गेलं हे कसं कळणार आपल्याला, किती वेळ फेटत राहणार ना आपण. तर काय करायचं आहे, एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण चेक करायचं की आपलं बॅटर हे फेटून झालेलं आहे की नाही ते. आता बघा मी अगदी 5 ते 6 मिनिटं छान असं हे सगळं बॅटर फेटून घेतले आणि आता मी टेस्ट करणार आहे की हे बॅटर माझं आता तयार झाले की नाही ते. अर्धी वाटी पाणी घेतले आणि हे बॅटर बघा मी असं थोडंसं अगदी पाण्यामध्ये सोडते, तर हे वरती तरंगायला लागले. आता बघा माझं बॅटर परफेक्ट झाले. याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालून घेते आणि एकदम मीडियम फ्लेमवर बघा ही भजी तळून घ्यायची. भजी गोल गोल सोडायची बरं का आतमध्ये, मस्त अशी आतमधून जाळी आली पाहिजे. आणि एकदम मीडियम गॅसवर आपण ही भजी जास्त वेळ भाजून घ्यायची, तळून घ्यायची. म्हणजे काय होईल, वरून एकदम छान अशी कुरकुरीत होतील आणि याचा एकदम डार्क ब्राऊन कलर आला पाहिजे, म्हणजे मस्त वरून सुद्धा आणि आतून सुद्धा शिजली जातील आपली ही भजी. एकदम गोलगोल भजी सोडा आणि मस्तपैकी बघा एकदम डार्क गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला तळून घ्या. रेसिपी एक नंबर आहे. तुम्ही जर एकदा बनवली ना तुम्ही नेहमी अशी भजी बनवून खाल, माझी गॅरंटी आहे. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आणि पौष्टिकसुद्धा आहे. डाळी आपण वरणाशिवाय या डाळीचा उपयोग कशामध्येच करत नाही, पण ही भजी तुम्ही एकदा बनवलीत ना तर तुम्ही सारखी सारखी ही भजी नक्की बनवणार बघा. एकदम मस्त रेसिपी आहे आणि आवडली रेसिपी तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती तुमची भजी. माझी भजी तर अप्रतिम झालीत, तुमची कशी झाली होती मला नक्की कमेंट करून सांगा. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार ही भजी बनतात. तुम्ही बघू शकताय संपेपर्यंत ही भजी अजिबात मऊ पडणार नाहीत, एकदम कुरकुरीतच राहणार आहेत. त्यामुळे ही रेसिपी लगेच ट्राय करून बघायची बरं का.